कोरेगाव पार्कमधील जमीन व्यवहाराप्रकरणी भीम आर्मी आक्रमक झालेली आहे. भीम आर्मीचं घाटकोपर पोलिसांना निवेदन मिळालेलं आहे. अॅट्रॉसिटी कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी या निवेदनामधून करण्यात आली आहे. पार्थ पवारांसह संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा अशी देखील मागणी आहे. भीम आर्मीची निवेदनाद्वारे ही पोलिसांकडे मागणी करण्यात आली आहे.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे लाडके चिरंजीव यांनी महाराष्ट्रातील जमीन घोटाळा केलेला आहे, संविधान विरोधी आहे आणि अनुसूचित जाती जमातीच्या हक्कांच्या विरोधामध्ये कृती केलेली आहे. आणि महाराष्ट्र मुख्यमंत्री यांना मी विनंती करतो की आपण तात्काळ पार्थ पवार आणि संबंधित प्रशासकीय अधिकारी, महसूल अधिकारी यांच्यावर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा. मी स्वतः भीम आर्मीच्या माध्यमातून चिरागनगर घाटकोपर पोलीस ठाण्यामध्ये आताच पत्र देऊन आलेलो आहे आणि अॅट्रॉसिटीचा गुन्हा नोंद करावा ही मागणी केलेली आहे. आणि महाराष्ट्र मुख्यमंत्र्यांनी हा गुन्हा नोंद करून घेतला नाही तर मंत्रालयाच्या आतमध्ये, मंत्रालयाच्या बाहेर आणि मंत्रालयाच्या गेटवरती भीम आर्मीच्या माध्यमातून आंदोलन केलं जाईल, निषेध आंदोलन केलं जाईल.
Zee 24 Taas.